तुमच्या अडचणी ह्या शासन लेवलवर म्हणजे दोन प्रशासनाला तुमच्या कामासाठी कामाला लावलं आहे आम्ही, आपण तिसऱ्याला पण कामाला लावणार आहे. म्हणजे तुमची जी दप्तरी नोंद आहे, बरोबर, तो आहे महसूल विभागाचा संबंधित, ठीक आहे. ही काही नोंद करणे वगैरे वगैरे ती नगरपंचायतच्या अखत्यारीत येते आणि त्याच्यात फसवणूक झाली आहे की काय झाले आहे तो पोलीस प्रशासनाचा भाग आहे. म्हणजे सध्या नगरपंचायत आणि पोलीस प्रशासन दोन्ही एकत्र काम करतायत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या त्यांच्या आलेल्या तक्रारी अर्जाकडे, बरोबर. यांनी यांचं काम केलेलं आहे. यांनी कालच त्या संबंधित नोंद रद्द करणाऱ्या जे आहेत अर्जदार महिला मीरा पोखरकर यांना त्यांनी नोटीस काढलेली आहे. आता कसं असतं, नगरपंचायत हे काय काम करतं, महसुली दस्तावेज पाहतं आणि त्याप्रमाणे ते कारवाई करतं, ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण दुय्यम निबंधकाकडे जातो, सिंगल सातबारा दिला, त्याच्यात इतर अधिकार नसले किंवा काही नसले, सिंगल मालक असला की डायरेक्ट खरेदी होऊन मोकळं होऊन जातात. इतर अधिकारामध्ये नाव असलं तर इतर अधिकारातल्या लोकांना ते नोटीस काढतात, त्याची NOC घेतात वगैरे वगैरे, मग ती खरेदी पूर्ण होते. तसंच नगरपंचायतचं काम आहे, त्यांनी ज्यावेळेस घर जे आहे ते रद्द, घराची नोंदणी रद्द करण्याबाबतचा जो काही अर्ज केला त्यावेळेस त्यांनी फक्त त्यांच्याच मालकी हक्क असल्याचा सातबारा त्यांनी यांना सादर केलेला होता, ठीक आहे. तो आता पुढचा निष्पन्नाचा आहे, जास्त मी काही बोलत नाही त्याच्यावर, परंतु तुम्हाला 2 ते 3 दिवसात, बरोबर, दोन्ही प्रशासनं काहीतरी तुम्हाला योग्य तो निर्णय 100% तुम्हाला न्यायनिवाडा मिळणार म्हणजे मिळणार, एवढं मी तुम्हाला आत्ता तरी तोंडी आश्वासन देऊ शकतो. लेखीचं काम चाललं आहे, इन्व्हेस्टिगेशन आमचं पण चाललं आहे, यांच्या स्तरावर पण सगळी माहिती घेणं चाललं आहे. आणि मी सगळी उद्या सगळे बरेचसे जे काही मला जे जे डाऊट फुल मला गरजेदार वाटत आहेत, तुमच्या अर्ज ते दिलं आहे पोलीस स्टेशनला, त्यांना मी आजही बोलवलं आहे, त्यांच्याकडे दस्तावेजची मागणी केली आहे तुमच्या मालकी हक्काबाबतचा वगैरे वगैरे, ते उद्या मला आणून देतील. या 2-3 दिवसात मी तुम्हाला आता काहीतरी मी निर्णय देऊ शकतो, मी म्हणा किंवा नगरपंचायत म्हणा, ठीक आहे. तर आता तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित तुम्ही जेवण केलं असेल नसेल, आता परत जा, घरी जा. दत्ताभाऊंचा आम्ही संपर्कात आहोत, त्यांना तुम्हाला काही डाऊट वाटला, तुम्हाला कळणार नाही तर ते आहेत, ते आम्हाला सांगतील किंवा आम्ही त्यांना सांगू, ते तुम्हाला समजून सांगतील. आता तुम्ही उठा, कार्यालयीन कामकाज संपलेलं आहे, त्यांच्या मागे हे निवडणुकीचे बरेचसे काम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे कामकाज चाललं आहे वरच्या लेवलवर, परंतु त्यामुळे तुमचं काम डावललं जाईल अशातला काही एक भाग नाही आहे. तुमच्या कामाला सुद्धा प्राधान्य आहे.
मला फक्त माझं घर पाहिजे, बाकी काही नाही.
तुम्हाला 2 ते 3 दिवसात तुम्हाला काहीतरी तुमच्या तुमच्या मालकी हक्कात आता आता कसं आहे, काही वेळेस आपल्याला हक्कासाठी काही गोष्टी नजर चुकीने काय होतात ते सविस्तर चौकशी आपण त्याबद्दल बिलकुल आम्ही काळजीपूर्वक तुमचं
आता मी पुण्यावरून येते बघा, पुण्यावरून येते. आता मी जाणार कुठं? घर नाही, काही नाही.
न्याय देण्याचा प्रयत्न 100% करतो. ठीक आहे. आता तुम्ही तुमच्या मुली कोण आहेत? मुलगी आली का?
मुली पुण्याला या आपले पक्ष.
हे कोण आहेत? हां, आपले पक्ष. बरं, ठीक आहे, चला.
मुलगी माझी पुण्याला आहे.
म्हणजे तुम्ही 2 दिवस लागलेस, तुम्ही गेलेत तरी चालेल.
सर, फक्त आता याच्यात एक आहे, यांनी मला वाटतं सोमवारी काम थांबवायचं नोटीस काढलं होतं.
हा.
आज तागायत काम थांबलं नाही, फक्त कागदावरच काम थांबलंय.
काम थांबलं नाही, काम चालू आहे.
ठीक आहे साहेब, तुम्ही काम थांबवण्याची नोटीस दिलेली का त्यांना?
दिलेले त्यांना.
बरं, दिली असेल आणि त्यांनी ती स्वीकारली असेल तर तुम्ही परत तुमच्या अधिकाऱ्यांकडनं ती काम थांबवण्याबाबतची प्रोसेस तुमच्या अखत्यारीत तुमच्या नियमानुसार असेल तर ते काम थांबवा. जोपर्यंत वादग्रस्त किंवा ते काही होत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही थांबवा, अन्यथा मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं जर क्रिमिनल होत असेल, क्राईम होत असेल तर तुम्ही आमच्याकडे तक्रार द्या.
MIDC
हां, किंवा तुमच्या नगरपंचायतच्या नियमानुसार तुम्हाला काय कारवाई करायची आहे, दंडात्मक असेल, फौजदारी असेल, ती करू शकता. ऐकत नसेल तुमचं तर आम्हाला सांगा.
नाही, काम थांबवून घेऊ, काय अडचण नाही.
नाही, ऐकत नसेल मी ते सांगतो, नगरपंचायतच्या नियमानुसार तर ऐकत नसेल तर फौजदारी प्रक्रियेनुसार तुम्ही काम करा.
त्यांना नोटीसेस करू.
ठीक आहे आजी, आता काही तुम्ही सोमवारपर्यंत वेळ द्या आम्हाला, आम्ही करतो सगळे व्यवस्थित.
सोमवारपर्यंत साहेबांना वेळ देऊ आपण.
ठीक आहे. आणि लवकर झालं त्याच्यातही आधी लवकर झालं तर काही अडचण नाही.
आता तुमच्या
हां, ठीक आहे.
ओके सर.
तेच माझं राहण्याचीच इथं सोय नाही हो पुढं, असं झालं. मी पुण्याला
आता
आता तुम्ही ना
राहते.
करू आपले 2 दिवस, 2 दिवस व्यवस्थित.
आता आता गोळ्या घ्या, औषधी घ्या, जेवण करा आणि आता मागे तिकडे तिकडे तिकडे, हा पलीकडे. ही चटई कोणाची आहे? आपलीच आहे का?
आपले आपले उपोषणाची कायम
ते नावच देऊन टाका तिला उपोषण. बरं का आजी?
हा, घ्या तुम्ही काळजी घ्या आणि मला न्याय द्या.
ठीक आहे, जा. कोण घेऊन? मी काळजी तुम्ही घ्या, न्याय देण्याचं काम आमचं आहे. ठीक आहे.
आजी, या नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की तुमच्याकडच्या सातबारावरची नोंद सातबारा दप्तरी महसूल दप्तरी रद्द झाल्यामुळं
ते बदल करायला सांगा त्यांना. त्यांना काय त्यांना म्हणा बदल करायचं.
काय होतं बदल करायला?
अहो, ते काहीतरी ते बोगस लिहिलंय आणि ते
नगरपंचायतनं तो निर्णय घेतलाय. तुमचं वय बघता
बोलले
कारवाई करणार
तुम्हाला जो त्रास होतोय त्याच्याबद्दल नगरपंचायत प्रशासनाला
म्हणून आपल्याला काही त्यांचं घेणं नाही.
यांच्याकडनं
सहानुभूती आहे, परंतु कायदेशीर कार्यक्षेत्राच्या बाहेर नगरपंचायतला जाता येत नाही, म्हणून आपल्याला ती नोंद रिवाईव्ह करता येत नाही.
पर साहेब म्हणे ते बोलले बाहेर पाहिजे त्यांना.
महसूलकडनं जर चूक झाली असेल 15-16 पर्यंत तुम्ही दाखवलं सातबारावर
मला मी तीच आदेश मला
व्हायलाच पाहिजे.
तुमच्या इतर हक्कामध्ये नोंद आहे, परंतु 25च्या सातबारावरती किंवा 23च्या
समजलं नाही, 353 दाखवलं अहो,
आपण जेवढे प्रयत्न
सातबारावरती ती नोंद नाही आहे,
जोडीदार कशी
करतो होतच नाही.
ती गेली कुठं?
जोडीदार कशी असं.
याविषयी मी महसूलला पत्रव्यवहार करतो.
नाही, असे तर बिलकुल नाही साहेब.
तुम्ही तुमच्या स्तरावरती तुमच्या वारसांना सांगा किंवा त्यांना सांगा, ती नोंद दुरुस्त झाल्यानंतर नगरपंचायत प्रशासन तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल. तिथं कागदोपत्री एकदा क्लिअर झाल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमची नोंद रिवाईव्ह करून देऊ, पुनर्जीवित करून देऊ, असं ह्या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. त्याकामी तुम्ही तहसीलदार सो आंबेगाव यांच्याकडे जो तुमचा आदेश आहे 2003 सालचा शिवाजी बागल यांच्या घराची नोंद करण्यासाठी, तो आदेश घेऊन तुम्ही सर्कल यांना भेटा, त्यांना सांगा की हा आदेश असताना माझ्या सातबारावरची इतर हक्कातली नोंद कशी काय रद्द झाली, तुम्हाला लावून देतील. ते लावून दिल्यानंतर कागद इकडे आला की आम्ही स्वतःहून तुमच्या नोंदीची पुनर्जीवित करण्याची कार्यवाही करू.
मला सर्कल वगैरे मी बघायला जायचं सांगा मला चालता येत नाही.
आम्ही आम्ही करतो पत्रव्यवहार, सगळा करतो आम्ही पत्रव्यवहार तहसील ऑफिसला याला सगळ्यांना करतो की ही नोंद अशी अशी होती, आम्ही तुमचा अर्ज आला आमच्याकडे, तर ही नोंद कुठे गेली? त्याविषयी तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती करू की तुम्ही चौकशी करायला सांगा सर्कल मॅडमना असतील किंवा या सध्याचे जे तलाठी आहेत त्यांना, आणि तसा रिपोर्ट घेऊ आम्ही त्यांच्याकडून. ही नोटीसची एक प्रत तुम्हाला घ्या आणि तुमच्याकडे अंगठा आहे की सही आहे तुमची? वाचून दाखवतो तुम्हाला. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपण मिळकत क्रमांक 6/200 809 आणि जुना मिळकत क्रमांक वार्ड.